फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात विद्यमान मुख्यमंत्र्यांकडून आरक्षण संपवण्याचा घाट घातला जातोय, असा गंभीर आरोप ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी केलाय. मुख्यमंत्री शिंदे आणि जरांगे या दोघांची मिलीभगत असल्याचा आरोपही हाके यांनी केलाय. सरकारमधील मंडळी आपण 12 कोटी जनतेचे मंत्री आणि मुख्यमंत्री आहोत हे विसरून जातात, असं लक्ष्मण हाके यावेळी म्हणाले.
आरक्षण दिले, परंतु या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये आताच्या मुख्यमंत्र्यांकडून हे आरक्षण संपवण्याचा घाट घातला जातोय. म्हणून आम्ही वडीगोद्री येथे जालना जिल्ह्यामध्ये आम्ही आमरण असं उपोषण केलं. त्या उपोषणाला महाराष्ट्रामधल्या 18 पगड जाती आल्या.
लिंक बदलली का?
तिथं बंजारा आला, तिथं वंजारी आले, तिथं धनगर आले, तिथं माळी आले, तिथं साळी कोळी तेली हटकर सगळी माणसं आली. 18 पगड जाती वाजत गाजत तिथं आल्या. हजारोचा जनसमुदाय तिथं उमटला. भटक्यामधल्या गोंधळी लोकांनी तिथं गोंधळ घातला. हे आम्हाला तुम्हाला का सांगायचंय, कारण आमचा हा maharashtra हा 18 पगड जातींचा maharashtra आहे आणि या महाराष्ट्रातल्या 18 पगड जातींच्या हक्क आणि अधिकाराविषयी आम्ही आंदोलन करत आहोत, आम्ही लोकांना संपर्क करत आहोत. काल सिंदखेड राजाला आम्ही अभिवादन केलं राष्ट्रमाता जिजाऊंना. त्यानंतर आम्ही पोहरादेवीला येईपर्यंत जागोजागी हजारोच्या संख्येने जनसमुदाय आला. तिथून आम्ही पोहरादेवीला रात्री वाजत गाजत खूप मोठ्या प्रमाणात उत्साहामध्ये तिथल्या लोकांनी, तिथल्या संत महंतांनी, तिथल्या बंजारा समाजाच्या नेत्यांनी आमचं स्वागत केलं. आणि बंजारा हा समाज आम्ही भटके आहोत पण ओबीसी मध्येच आहोत, 27% रिझर्वेशन मध्येच आहोत, हा विश्वास आम्ही त्यांना दिला. कारण साहेब, भटक्या विमुक्त जातीच्या लोकांना असं वाटतं की आम्ही ओबीसी नाही आहोत. धनगराला वाटतं आम्ही एनटी मध्ये आहोत, बंजाराला वाटतं आम्ही एनटी मध्ये आहोत, वंजाराला वाटतं आम्ही एनटी मध्ये आहोत. या सगळ्या लोकांना आम्ही सांगितलं की आपण सगळेजण ओबीसी मध्ये आहोत आणि ही आपल्या हक्क आणि अधिकारांची लढाई आहे. आता उपोषणाचा अध्याय आम्ही थांबवलाय, स्थगित केले आंदोलन, पण इथून पुढे आज आम्ही गोपीनाथ गडावर जात आहोत. त्याच्या अगोदर आम्ही परभणीमध्ये जात आहोत, गंगाखेडला जात आहोत, परत गोपीनाथ गडावर जात आहोत, परत आम्ही भगवान गडापर्यंत जात आहोत. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक ठिकाणी आता सध्या तिथं लोक वाट पाहत आहेत, सगळ्यांचे कॉल येत आहेत. म्हणून आम्ही जास्त वेळ न घेता, मनोगत व्यक्त न करता आम्ही डायरेक्ट पत्रकार बांधवांना सामोरं गेलेलो आहोत.
आरक्षण देणारं शिंदे सरकारच आहे, आरक्षण नाकारणारे शिंदे सरकारच आहे. मात्र मागील 8 दिवसाचे तुमचे जे काही पत्रकार परिषदा झाल्या, भाषणं झाले, शिंदे सरकारवर तुमचा रोष जास्त दिसत नाही, जरांगेवर तुमचा रोष जास्त दिसतो.
खरं तर शिंदे सरकार असेल किंवा जरांगे साहेब असतील, या दोघांची मिलीभगत आहे. कारण जरांगे आंदोलनाला बसलं की या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामधले अनेक मंत्री, या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातले अनेक मंत्री त्या आंदोलनाला रेड कार्पेट घालून जातात, गाड्याच्या गाड्या येतात, त्यांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करतात. मी मराठा म्हणून तानाजी सावंत सारखा एक कॅबिनेट मंत्री तिथं जातो आणि मी मराठा म्हणून इथं आलोय आणि मी माझ्या मराठा बांधवांना न्याय देणार आहे, अशा पद्धतीची बालिश वक्तव्य करतात. ते पद्धतशीर पद्धतीने आम्ही 12 करोड जनतेचं मंत्री आहोत, पद्धतशीर पद्धतीने आम्ही 12 करोड जनतेचे मुख्यमंत्री आहोत, हे विसरलेले असतात. म्हणजे यांनी घटनेचा गोपनीयतेचा भंग केलाय. आमदार होताना तुम्ही शपथ घेतली, मंत्री होताना तुम्ही शपथ घेतली, मुख्यमंत्री होताना तुम्ही शपथ घेतली या संविधानाची, इथल्या 18 पगड जातीच्या या महाराष्ट्राच्या दायित्वाची, या महाराष्ट्रामधल्या सर्व माणसांच्या.